नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे marathi कट्टावरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. या ठिकाणी बघा, डाक सेवक हे पोस्ट ऑफिसमध्ये 21,413 पदांच्या विविध पदांच्या जागा सुटलेल्या आहेत. या ठिकाणी त्यांच्यासाठी पात्रता काय असणार आहे, त्यांच्या या ठिकाणी फीस किती असणार आहे, ही सविस्तर माहिती मी या ठिकाणी जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती इंग्लिशमध्ये आहे, पण मी या ठिकाणी marathi बांधवांसाठी, या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी ही ॲडव्हर्टाइज मी मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेली आहे. या ठिकाणी पूर्णपणे व्यवस्थित माहिती सांगितलेली आहे. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची माहिती भेटून जाईल. चला तर स्टार्ट करूया आताचा व्हिडिओ. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, भारत सरकार दळणवळण मंत्रालय टपाल विभाग पोस्ट ऑफिसच्या या जेवढ्या जागा निघालेल्या आहेत त्याची या ठिकाणी ॲडव्हर्टाईज आहे. ही मराठीमध्ये आहे आणि त्याचसोबत तुम्हाला जर इंग्लिशमध्ये पाहिजे असेल तर ती सुद्धा अवेलेबल आहे ऑनलाईन वेबसाईटवरती. तर व्यवस्थितरित्या समजण्यासाठी ही मराठीमध्ये केलेली आहे ट्रान्सफर. या ठिकाणी बघा, टपाल विभागाच्या कार्यालयांमध्ये ग्रामीण डाक सेवक म्हणजे शाखा पोस्ट मास्टर, सहाय्यक शाखा पोस्ट मास्टर आणि डाक सेवक यांच्या रिक्त पदांसाठी भरती केलेली आहे. त्यासाठी ऑनलाईन लिंक सुद्धा दिलेली आहे, तुम्हाला ऑनलाईनवरती फॉर्म भरायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. या ठिकाणी बघा, खाली नोंदणी करणं, ऑनलाईन अर्ज करणं आणि संपादन सुधारणा विंडो म्हणजे तुम्हाला काही एडिट करायचं असेल तर ते सुद्धा दिलेलं आहे. या ठिकाणी सर्वात आधी तुम्हाला स्वतःची नोंदणी करावी लागेल आणि वैध मोबाईल नंबर आणि एक व्यवस्थितरित्या मेल तुम्हाला आवश्यक असणार आहे. उमेदवाराला फक्त एकदाच नोंदणी करता येईल. डुप्लिकेट नोंदणी जर केली किंवा एकापेक्षा जास्त नोंदणी केली तर त्याचा अर्ज हा रद्द केला जाणार आहे. यामध्ये बघा, तुम्हाला जे ऑनलाईन या ठिकाणी अर्जाची नोंदणी करायची आहे आणि सबमिशन करायचं आहे ते 10/2/2025 ते 3/3/2025 पर्यंत आहे. या ठिकाणी तुम्हाला जर काही एडिट करायचं असेल नंतर फॉर्म भरल्याच्या नंतरही तर ते जे आहे 6/3/2025 ते 8/3/2025च्या मध्ये राहणार आहे. या ठिकाणी बघा, शाखा पोस्ट मास्टरचं काय काम असतं, या ठिकाणी त्याचं जॉब प्रोफाईल कशा पद्धतीचं आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी व्यवस्थितरित्या वाचून ठेवलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून या ठिकाणी त्यांचं पूर्ण कार्य जे आहे ते वाचू शकतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी सहाय्यक शाखेतील पोस्ट मास्टरचं सुद्धा या ठिकाणी जॉब प्रोफाईल दिलेला आहे, तेही या ठिकाणी तुम्ही बघून व्यवस्थितरित्या वाचून घ्या. या ठिकाणी डाक सेवकचं सुद्धा दिलेलं आहे, तर त्यांचंही या ठिकाणी कार्य काय असतं तेही तुम्ही याच्यासाठी या ठिकाणी वाचू शकतात. या ठिकाणी बघा, त्यांना पेमेंट किती आहे, पेमेंट दिलेलं आहे त्यांनी BPM साठी या ठिकाणी 12,000 ते 29,380 रुपये, ABPM आणि डाक सेवकसाठी 10,000 ते 24,470 पर्यंत दिले आहे. पात्रता निकष हे सगळ्या पदांसाठी आहे. वयोमर्यादा दिलेली आहे त्यांनी, कमीत कमी वय हे 18 वर्ष असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त 40 वर्ष असलं पाहिजे. त्यामध्ये बघा, तुम्हाला जर रिलॅक्सेशन पाहिजे असेल एज लिमिट तर SC ST साठी 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष, EWS साठी रिलॅक्सेशन नाही आहे, PWD साठी या ठिकाणी 10 वर्ष, PWD plus OBC असेल तर 13 वर्ष आणि PWD plus SC ST असेल तर या ठिकाणी 15 वर्षाचं तुम्हाला एज रिलॅक्सेशन दिलेलं पाहिजे. या ठिकाणी शैक्षणिक पात्रता सर्वात महत्त्वाची आहे. तुमचं यामध्ये काय झालेलं पाहिजे, 10वी कंप्लीट पाहिजे आणि तेही उत्तीर्ण प्रमाणपत्रासोबत. त्याच्यामध्ये भारत सरकार, राज्य सरकार किंवा केंद्रशासित प्रदेशांनी मान्यता प्राप्त कोणत्याही शालेय शिक्षण मंडळाकडून गणित आणि इंग्रजीमध्ये तुम्ही उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. हे कंपल्सरी आहे, गणित आणि इंग्रजी असलं पाहिजे तुमच्याकडे. या ठिकाणी बघूया, जे कोणी या ठिकाणी अपंगत्वाच्या श्रेणीमध्ये येत असेल त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे क्रायटेरिया, त्यांनी या ठिकाणी व्यवस्थितरित्या बघून घ्या. यामध्ये बघा, ज्या विद्यार्थ्यांचं ग्रेड सिस्टम आहे म्हणजे त्यांच्या 10वीच्या मार्कशीटवर या ठिकाणी ग्रेड दिलेले आहेत, A1 A2 B1 B2 या प्रकारचे आणि ग्रेड पॉईंट दिलेले असतील तर त्याला कन्वर्ट केलं जाणार आहे या ठिकाणी 9.5 ला गुणाकार करून आणि त्यांचं जे ग्रेडचं रूपांतर आहे ते या ठिकाणी मार्कांमध्ये केलं जाणार आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला हे मूळ कागदपत्र लागणार आहे ऑनलाईनमध्ये, तर तुम्हाला गुणपत्रिका लागणार आहे 10वीची, ओळखीचा पुरावा लागणार आहे, जात प्रमाणपत्र लागणार आहे, PWD प्रमाणपत्र, EWS प्रमाणपत्र लागणार आहे, ट्रान्सजेंडर असेल तर त्याचं प्रमाणपत्र लागेल, जन्मतारखेचा पुरावा लागणार आहे, कोणत्याही सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेला वैद्यकीय प्रमाणपत्र हे अनिवार्य आहे आणि हे या ठिकाणाहून तुम्हाला घ्यायचं आहे. या ठिकाणी खाली बघूया. या ठिकाणी बघा, निवड निकष दिलेले आहे. अर्जदारांना सिस्टम जनरेटेड मेरिट लिस्टच्या आधारे शॉर्ट लिस्ट केलं जाणार आहे. त्यांना जे मार्क भेटलेले आहे 10वीच्या आधारे त्यांच्या या ठिकाणी मेरिट लिस्ट लावली जाणार आहे आणि त्यानुसारच तुमचं नियुक्ती केली जाणार आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला किती शुल्क राहणार आहे. या ठिकाणी बघा, 100 रुपये शुल्क राहणार आहे सर्व पदांसाठी. यामध्ये जर महिला अर्जदार असतील, अनुसूचित जाती जमातीचे अर्जदार असतील, दिव्यांग अर्जदार आणि ट्रान्स वुमन अर्जदारांसाठी शुल्क या ठिकाणी सूट आहे तुम्हाला भरायला, म्हणजे फक्त 100 रुपये ऑर्डरला आहे. महिलांसाठी या ठिकाणी बिलकुल सूट देण्यात आलेली आहे. नेक्स्ट बघूया, तुम्हाला जे छायाचित्र तुमचं पासपोर्ट साईज फोटो असेल ते JPG आणि JPEG फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे आणि 50 KB पेक्षा जास्त नसलं पाहिजे. या ठिकाणी बघा, तुमचं जे सिग्नेचर आहे ते 20 KB पेक्षा जास्त नसलं पाहिजे. या ठिकाणी बघा, GDS भरतीसाठी स्थानिक भाषेची यादी दिलेली आहे. प्रत्येक राज्यात या ठिकाणी त्यांची भाषा आहे तर त्यानुसार आहे. Maharashtra साठी काय दिलेली आहे या ठिकाणी बघा, Maharashtra ला या ठिकाणी marathi भाषा आहे. त्याचप्रमाणे गोवा सुद्धा या ठिकाणी आपल्याच विभागात कन्सिडर केले गेले तर कोकणी किंवा marathi भाषा असली पाहिजे. हे कंपल्शन आहे, तुम्हाला लिहिता वाचता आणि बोलता आलं पाहिजे. या ठिकाणी बाकीचे जे फॉर्मॅट आहेत ते तुम्ही एकदा बघून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही सर्व बघितलेला असेल, सर्व माहिती बघितलेली असेल, कशा पद्धतीचे पद आहेत या ठिकाणी, किती जागा आहेत टोटल याच्यासाठी दिलेल्या. तर तुम्हाला हे जर ऑनलाईन अर्ज करायचा आहे त्याचाही व्हिडिओ मी बनवणार आहे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra.